नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार मंडळांतर्गत वर्षभरामध्ये किती पैसे मिळतात, त्याचबरोबर कोण अर्ज करू शकतो या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया. तर लक्षात घ्या, बांधकाम कामगार मंडळांतर्गत एकूण पाहू शकता की इमारतीच्या अगदी खड्डे खोदकामापासून ते इमारत बांधण्यापासून अशा विविध कामांसाठी जे जे कामगार लागतात तर त्यांना बांधकाम कामगार असे म्हणतात. तर बांधकाम कामगारांतर्गत जी कामं येतात तर यांची लिस्ट देण्यात आली आहे. तब्बल त्रेपन्नपेक्षा अधिक कामं आहेत, तर यांची लिस्ट तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तर ह्या लिस्टमध्ये ज्या ज्या कामांचा समावेश आहे असे सर्व बांधकाम कामगार यामध्ये मोडतात. तर बांधकाम कामगार मंडळांतर्गत सर्वात महत्त्वाची कागदपत्र तर यामध्ये पाहू शकता की नव्वद दिवसांपेक्षा अधिक काळ महाराष्ट्रामध्ये तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम केल्याबाबतचा दाखला तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर निवासी पुरावा तसेच आधार कार्ड आणि फोटो अशा प्रकारे माहिती लागेल. सहसा अर्ज तुम्ही ऑनलाईन देखील भरू शकता. तर बांधकाम कामगारांना एक रुपयाच्या नोंदणीमध्ये किती पैसे मिळतात यामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये कामगाराच्या विवाहाच्या खर्चासाठी तीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच कामगाराच्या मुलीला विवाहासाठी एकावन्न हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. कामगारांना प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये इतकी पेन्शन रक्कम दिली जाते. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत कुटुंबाला दोन लाखांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा फक्त एक रुपयांमध्ये दोन लाखांपर्यंत विम्याचा लाभ दिला जातो. तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा पाच हजार रुपये पेन्शन दिली जाते. तर याचबरोबर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेतून एक रुपयामध्ये दोन लाखांपर्यंत विम्याचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर अटल पेन्शन योजना अटल पेन्शन योजनेअंतर्गत साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर लाभार्थ्याला दरमहा पाच हजार रुपये पेन्शन दिली जाते. कामगारांच्या पाल्याला पाळणाघर सुविधा देखील राबवली जाते. तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांना या नऊ योजनांमार्फत पैसे दिले जातात. तर यानंतर उर्वरित योजना आहेत या संदर्भात माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. तर सध्या ऑनलाईन नोंदणी बंद आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ऑनलाईन नोंदणी सुरू होईल.